नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावरान रेसिपी दाखवणार आहेत. तसेच ही रेसिपी खूप सोपी आहे आणि साधी आहे, सर्वांना आवडणारी आहे. तव्यावरचं पिठलं, कोणी कोणी याला बेसन म्हणतं, तसंच कोणी याला झुणका असेही म्हणतात. झुणका भाकर ही खेड्यात ग्रामीण भागात खाल्ल्या जातील आणि आवडीने खाल्ल्या जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आपण बेसन हे तव्यावर बनवत असल्याने तव्यावर मी 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. लसूण थोडा परतल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. तव्यावरचं बेसन खायला खूप टेस्टी लागतं. तसेच हे बेसन तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत असं बेसन आज आपण बनवणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा छान परतू द्यायचा आहे. बेसनासाठी मी येथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. ते आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी घालून आपल्याला बेसनमधल्या गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहे. यामध्ये मी जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे, कारण बेसन आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवायचं आहे आणि बेसन हे मऊ लुसलुशीत झालं पाहिजे. यामुळे मी येथे 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण हळद घालून घेतली आहे आणि कोथिंबीर घातली आहे. तसेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून आपलं बेसन मिक्स झालेलं आहे. आता आपण हे हळूहळू यावर सोडून घेणार आहोत. गॅस हा आपल्याला थोडासा मोठाच ठेवायचा आहे आणि अगदी हळूहळू थोडं थोडं आपल्याला हे बेसन यामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व बेसन हे यावर सोडून घेतलेलं आहे. पाणी यासाठी जास्त वापरलं आहे कारण बेसन हे मऊसूत शिजलं गेलं पाहिजे आणि असंच शेवटपर्यंत लुसलुशीत राहिलं पाहिजे, जास्त सुक्कं होता कामा नये. त्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी थोडं जास्त घालायचं आहे. हे बेसन तुम्ही 4 तासांनी खाल्लं तरी असंच मऊ लुसलुशीत राहणार आहे, जास्त सुक्कं होणार नाही. कोथिंबीर घातली आहे आणि एक वाफ काढून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटं आपल्याला बेसन हे छान शिजू द्यायचं आहे. बेसन छान शिजल्यावर चवही छान येते. मस्त अशी करप आलेली आहे. ही करप खायलाही खूप टेस्टी लागते. माझ्या मुलांना तर ही करपच खूप आवडते.
आपलं बेसन तयार झालेलं आहे. आपण हे काढून घेणार आहोत आणि ही करपही उणतलीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. अगदी अलगदपणे निघल्या जाते. अशी कडक खरपूस अशी करप ही तयार होते. आपलं मऊ लुसलुशीत असं बेसन तयार झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. यासोबत एक कांदा, हिरवी मिरची घ्यायची आणि खायची टेस्ट तर अप्रतिम येते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा.